एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस गुरुपुष्य अमृत वीसपैकी करा एक उपाय. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुपुष्य अमृत योग असे म्हणतात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हटले जाते. या नक्षत्रात केलेले कोणतेही कार्य नेहमी शुभ असते. या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अत्यंत लाभदायक मानल्या जातात. या दिवशी काही खास उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि जीवनात सुख समृद्धीही निर्माण होते. नंबर एक, गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी शुभ योगात घराच्या मुख्य दरवाजावर स्वास्तिक चिन्ह लावणे शुभ असते. असे केल्याने माता लक्ष्मी घरात वास करते असे मानले जाते. नंबर दोन, गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी सकाळी आणि तिन्ही सांजेला देवी लक्ष्मीसमोर तुपाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. नंबर तीन, गुरुपुष्य योगात गाईला गूळ खाऊ घालणे शुभ मानले जाते. तसेच या दिवशी चांदीचा चौरस खरेदी करून पूजा करावी. असे केल्याने आर्थिक संकटे दूर होतात, कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. नंबर तीन, यथाशक्ती अन्नदान, शनीशी निगडीत वस्तूंचे दान करावे. साडेसाती सुरू असताना इष्टदेवतेचा जप करणे लाभप्रद ठरते. नंबर चार, पैशाशी संबंधित काही समस्या येत असतील तर गुरुपुष्य योगामध्ये लक्ष्मीची पूजा करावी. तसेच लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होते. नंबर पाच, सकाळी तसेच प्रदोषकाळी तिन्ही सांजेला दिवे लागणीच्या लागणीला शनिदेवांचे स्मरण, पूजन, उपासना आणि काही उपाय करावेत असे सांगितले जाते. साडेसाती सुरू असताना प्रतिकूल प्रभाव कमी करण्यासाठी मारुती, विष्णू, महादेव या देवांची उपासना, नामस्मरण उपयुक्त ठरते असे असेही सांगितले जाते. नंबर सात, शनी बीज मंत्राचा जप करावा. शनीची उपासना, शनी स्तोत्राचे एकवीस वेळा पठण, शनी चालिसा पठण करावे असे उपाय सांगितले जातात. नंबर आठ, गुरुपुष्यामृत योगा दिवशी पिंपळाच्या झाडाशी दूध आणि पाणी मिसळून नियमितपणे अर्पण करावे. नंबर नऊ, यासह गुरुग्रहाशी संबंधित मंत्र, बीजमंत्र, श्लोक, स्तोत्रे उपासना करावी. गुरुग्रहाशी संबंधित यथाशक्ती उपाय करावेत असे सांगितले जाते. नंबर दहा, गुरुपुष्य योगात सोने, चांदी किंवा हिऱ्याचे दागिने खरेदी करा, त्यानंतर देवघरात ठेवा. नंबर अकरा, आपल्याला गुरुपुष्य योगावर सोनं खरेदी करता आलं नाही तर दहा रुपयाची हळद खरेदी करा. शुभ मानलं जातं. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडून येतील. नंबर बारा, गुरुपुष्य योगामध्ये गुंतवणूक करणे शुभ मानले जाते. यावेळी तुम्ही सोन्यात किंवा पैशामध्ये चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकता. नंबर तेरा, गुरुपुष्यामृत या दिवशी आपण नवीन वाहन खरेदी करू शकता. या कालावधीत नवीन घर खरेदी करता येते किंवा मग नवीन घराचे बांधकाम करू शकतो. नंबर चौदा, व्यवसाय असेल तर त्यासंबंधित कामे या दिवशी करता येतील. जर पैसे अडकले असतील तर ते परत मिळ मिळवण्याच्या योजनेवर तुम्ही काम करू शकता. नंबर पंधरा, यथाशक्ती अन्नदान, शनीशी निगडीत वस्तूंचे दान करावे. साडेसाती सुरू असताना इष्टदेवतेचा जप करा. नंबर सोळा, समर्थ रामदासकृत मारुती स्तोत्र म्हणावे. शनी हा कर्मप्रधान ग्रह मानला गेला असल्यामुळे या कालावधीत आपले कर्म चांगले ठेवण्याचा सल्ला दिला जातो. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर सतरा, गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी सूर्याला हळद मिसळलेले पाणी अर्पण करावे. गुरु आणि सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. नंबर अठरा, पुष्य नक्षत्रात दानाचे महत्त्व आहे. या शुभप्रसंगी पिवळे कपडे, हरभरा डाळ, बेसन, मिठाई इत्यादी पिवळ्या वस्तू गरिबांना दान करावेत. याशिवाय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दान करू शकता. नंबर एकोणीस, बृहस्पती बळकट करण्यासाठी पुष्कराज धारण करावा. असे केल्याने गुरुची स्थिती मजबूत होते. नंबर वीस, कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. नियमितपणे या दोन्ही गोष्टींचे पठण केल्याने एखाद्याला वैभव आणि संपत्ती मिळते, शत्रूपासून मुक्ती देखील मिळते. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.